नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सिंहगड परिसरात राहणाऱ्या नागरिकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी. खरं तर सिंहगड परिसरामध्ये आपण जर पाहिलं असेल तर गेल्या तीन ते चार वर्षा पासून या ठिकाणी उड्डाण पुलाचं काम सध्या सुरू आहे. या ठिकाणी तीन टप्प्यांमध्ये या तीन फेज असणार होते या उड्डाण पुलामध्ये, ज्यातल्या पहिल्या फेजचं उद्घाटन हे अजित पवार यांच्या हस्ते झालेलं आहे. ते म्हणजे राजाराम चौकापासून ते पुढे जो स्वारगेटकडे मार्ग जातो अशा पद्धतीचा तो एक उड्डाण पूल आहे, त्याचं उद्घाटन अजित पवार यांच्या हस्ते झालं. आणि आता जो दुसरा टप्पा आहे जो दोन पॉईंट दोन किलोमीटरचा आहे, जो विठ्ठलवाडी कमानीपासून ते फन टाइम या मल्टीप्लेक्स पर्यंतचा जो मार्ग आहे या ठिकाणाहून जवळपास दोन पॉईंट दोन किलोमीटरचा हा उड्डाण पूल असणार आहे आणि हा लवकरच आता नागरिकांसाठी खुला होणार आहे. याची माहिती जी आहे ती महानगरपालिकेच्या प्रकल्प विभागातून देण्यात आलेली आहे. या, या संदर्भातली सविस्तर माहिती जी या संदर्भातली जी सविस्तर माहिती आहे ती जाणून घेऊया.
सर, सिंहगड रस्ता परिसरामध्ये जो काही सेकंड फेज आहे प्रकल्पाचा, राजाराम ब्रिज पासून ते फन टाईम पर्यंत, सध्या कुठल्या स्टेजमध्ये आहे ते?
बरोबर. बरोबर. आपलं काय अ, सिंहगड रस्त्यावर राजाराम पुलापासून ते फनटाईम सिनेमापर्यंत हा दोन पॉईंट दोन किलोमीटरचा जो स्ट्रेच आहे त्यामध्ये उड्डाणपूल प्रस्तावित आहे. हे काम दोन टप्प्यामध्ये होणार आहे. याचा जो प्रथम टप्पा होता राजाराम पुलाचा उड्डाण राजाराम पूल चौकातला उड्डाणपूल, तो पाचशे वीस मीटर लांबीचा होता, जो की मागच्या पंधरा ऑगस्टलाच आपण उद्घाटन घेऊन तो कार्यान्वित केलेला आहे. सध्या तो वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. आता जो राहतो विठ्ठलवाडी कमानीपासून फनटाईमपर्यंत हा फोर लेन ब्रिज आहे. त्यामधली पहिली जी बाजू आहे स्वारगेटकडनं सिंहगड सिंहगड रोडकडे जाणारी, त्याचा दुसरा जो टप्पा आहे तो मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत खुला करण्याचं आपलं नियोजन आहे. त्यानंतर उर्वरित जो पूल राहतो सिंहगड बाजूकडनं स्वारगेटकडे येणारा, तो मे दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आहे आपलं.
सर, सध्या कुठल्या स्टेजमध्ये आहे की हे काम नियोजित वेळेत होईल का, अशी परिस्थिती दिसते का?
तसं पाहायला गेलं तर निविदा अटी शर्तीप्रमाणे हा पूल सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कामाची मुदत आहे. आपण तो बिफोर टाईमच म्हणजे डिलिव्हर करतोय, त्यामुळं म्हणजे आपण बिफोर शेड्यूल आहे, नियोजित कालावधीपेक्षा आधी आपण तो लोकांसाठी खुला करण्याचं नियोजन आहे आपलं.
बरं. आगामी काळामध्ये याच मार्गावरती मेट्रोचं काम देखील होणार आहे, तर यासाठी मेट्रोचे पिलर उभारण्यात आलेले आहेत का?
बरोबर. बरोबर. आता यामध्ये काय होतं की जो आपला ॲप्रोच पोर्शन असतो ब्रिजचा, त्यामध्ये मेट्रोचं काम फुटिंग घेताना आपला ॲप्रोच डिस्टर्ब होऊन पूल बंद पडू शकला असता, परंतु आपण ॲप्रोच पोर्शनमध्ये येणारे सुमारे एकोणचाळीस फुटिंग जे आहेत मेट्रोचे ते आपण स्वतः कास्ट केलेले आहेत.
बरं.
येस.
याच्याने काय फायदा होणार आहे पुढे?
याचा फायदा असा होणार आहे की जेव्हा मेट्रोचं काम चालू होईल तेव्हा ॲटलिस्ट पूल बंद पडणार नाही, पूल फंक्शनल राहील असा आपण प्रयत्न केलेला आहे.
या प्रकल्पामध्ये आपल्यासोबत प्रशासनासोबत कोण कोण जोडलेले आहे, म्हणजे ठेकेदार कोण आहे?
बरोबर. या कामाचे ठेकेदार टी अँड टी कंपनी आहे आणि कन्सल्टंट म्हणायचं झालं तर कॅशेक आहे.
बरं.
येस.
परिसरामध्ये वाहतुकीची वर्दळ मोठ्या प्रमाणावरती असते, मात्र त्यांना तुम्ही पर्यायी मार्ग दिलेला आहे क्षत्रिय कार्यालय रोडचा, मात्र तरी देखील जो ताण आहे तो सिंहगड रस्त्याच्या मुख्य रस्त्यावरती येतोय.
बरोबर बरोबर.
वाहतुकीसाठी पुढील काही काळामध्ये नियोजन केलेलं आहे का?
नाही, आता काय होतं की हा ट्रान्झिशन फेज आहे. एखादं कुठलंही कन्स्ट्रक्शनचं काम जोपर्यंत चालू असतं तोपर्यंत तिथं वाहतूक कोंडी होती, नागरिकांना थोड्या समस्यांना सामोरं जावं लागतं. तरी पण त्यांना कमीत कमी अडचण व्हावी या हिशोबाने कंटिन्युअस कॅरेजवे कसा अवेलेबल होईल, ज्या ठिकाणी रस्ता रुंद नाही आहे त्या ठिकाणी आपण फुटपाथ लोअर डाऊन केलेत, जेणेकरून लोकांना वाहनांना किंवा लोकांना चालण्यासाठी किंवा वाहनांना ॲक्सेस देण्यासाठी आपण ते फुटपाथ लोअर डाऊन केल्यामुळं रिलीफच मिळालेला आहे. आणि आता मार्च एंडमध्ये जेव्हा पूल चालू होईल एक बाजू, तर त्याचा इम्पॅक्ट बऱ्यापैकी येईल, जेणेकरून वाहतूक कोंडी कमी होईल त्या रस्त्यावर.
तर एकंदरीतच आता सिंहगड परिसरातील राहणाऱ्या नागरिकांना खरं तर कुठेतरी दिलासा मिळणार आहे, कारण की बऱ्याच वर्षांपासून या परिसरामध्ये उड्डाणपुलाचं काम सुरू होतं, त्यामुळे कुठेतरी नागरिकांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागत होतं. मात्र आता पुढच्या एक महिन्यामध्ये जो स्वारगेट पासून तो सिंहगडकडे जाणारा जो मार्ग आहे, हा जो उड्डाणपूल आहे दोन पॉईंट दोन किलोमीटरचा, तो आता नागरिकांसाठी लवकरच पुढच्या एका महिन्यामध्ये खुला होईल अशा पद्धतीची माहिती विभागाने प्र-, प्रकल्प विभागाने दिले. आणि यासोबतच जो तिसरा टप्पा आहे, जो फन टाइम पासूनच आपल्याला स्वारगेटच्या दिशेने जो पूल जातो त्याचं काम देखील आता मे मध्ये पूर्ण होणार आहे. त्यामुळे सिंहगड परिसरातील नागरिकांना आता एक दिलासा मिळणार आहे वाहतूक कोंडीपासून आणि या उद-, उड्डाण पुलाचं काम आता लवकरच पूर्ण होणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.